तरी मी म्हणते ह्यांनी चिकूला एवढ्या हाका का मारायला लागलेत. तर चिकूची चालली आंघोळ आणि दोन तीन दिवस झाले ह्यांचं चाललंय की चिकूला आंघोळ घालायचे, चिकूला आंघोळ घालायचे. आणि आता मी म्हणलं मी प्रत्येक वेळी आंघोळ घालते, आता तुम्हीच घाला. तर ह्यांनी आता धुवून घ्यायला लागले, धुवून शॅम्पू चाललाय करायचा.
लावणार
दहा वेळा लावताय का वीस वेळा लावताय, कशाला उगाच. आत्ता किती फेस केला होता असा.
त्यामध्ये चिंग्या
तर यांनी आता कितव्यांदा लावताय हो शॅम्पू? होय हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या कुठं लुळून आलाय काय सगळी कुसळ जाईल.
सुट्टीच नाही, असू दे मी काढते परत.
अहो इथं चिंगम आहे ओके
अजून आहे
रोड राहील.
कुठं चिंगम लावलाय, कुणी लावलाय का चिंगम मध्ये बसलाय काय समजेना.
हा रे तर मग म्हणतो मी म्हणतो चक्कूल आहे.
आणि ह्यांनी आता भेलत चिकूला, कारण इथं एक आलंय कुत्र आणि ह्या कुत्र्याला भुकतोय चिकू आणि असं वाटतं ते ह्यासनीच भुकतोय. ओ कोणतर फोन करतय तुम्हाला,
घ्या बस
त्याच्या देखत हाड म्हणलं का नाही त्याला लगेच खुळा होतं ते. ऐक तर होय, अचानक कसा काय पाऊस चालू झाला हो?
बघ की
सगळं सुकलं होतं, सगळं सुरळीत चालू होतं.
आज कर इथलं जर नाही निघालं ना एवढी केस काप वैत आहे वैत आहे हो हे गट्टू आहे का?
हम्म हा, तुला काहीतरी मीठ लावल्यावर निघतं ना?
अवखी बघ की कातर आहे काय लागली कापतोय
मीठ लावल्यावर निघतं ना?
वाया बिळ्या हे कर जरा साहेबाचं नाम ओढ मस्त
दृष्ट लागून या जोगे सारे. बर
झाले झाले शिकी
आला माझ्याकडे.
झाले घरात एकवीस तासाच.
सगळी फरशी घाण केली त्याने, फरशा पुसल्या पाहिजे. तर काय सारखं येतंय कुठनं तर चिखलात ना, आणि रानात सगळ्या पाण्यात पाटात पळते ना, नाचते.
होय तवा गार लागेल आणि आता दुसताना गार लाग.
आता गार लागते. तर चला आता चिकूला स्वच्छ कोरडा केल्यानंतर तुमच्या बरोबर शेअर करतो चिकू कसा पाणी उडवतो. साहेब चालले फिरतीवर.
आज कितवा दिवस?
तुम्हाला कंटाळाच नाही तर फिरायचा.
चौथा दिवस. फिरतोय म्हणजे कशावर निघालो माहित नाही तुला?
कामासाठीच की.
आपल्या पिकअपला टाकायचे चार टायर.
आणि ही चिकूच चिखलाच पाय बघू शकता इथं पण. ए बाळा, ही मगाच पुसायचंय हो, अजून पुसायचंय आता सगळं.
आता नाही कुठं आली तिथं. आणि केस बघ कशी दिसायला गोल्डन
शायनिंग चिकू
चकाकती द्या.
तर हो, लय शाय तो, लय चिकना चिकना आहे. श्रीषा म्हणत नाही किती क्यूट दिसतोय मम्मी. तर चिकू बघा पहिल्यांदाच असं बसायला टाकल्यावर व्यवस्थित बसलाय, नाहीतर कायम बसायला टाकलं की त्याला तोंडानं वडत फाडत बसतो. तर असे शान पिल्लू आता त्याला बसायला टाकले, छान एक झोप काढ येतच रूममध्ये आणि मग जाईल बाहेर जरा सुकला की छानपैकी घाण व्हायला. तर चिकू शेठ कसे झोपले तर बघा, एक नंबर. आणि किती स्वच्छ झालाय बघा, स्वच्छ झालाय म्हणूनच इथे ठेवलाय. अरे चे काय कुसळ काय बिचाऱ्याला कुणी चिंगम चिटकवलाय कानाला. तर आपला चिकू लाडोबा. चला तर जेऊया. सगळी घरातली जेवलेत, मला थोडा वेळ झाला कारण माझी कामच झाली नव्हती, थोडीशी राहिलेली. तर मी आता जेवायला बसले आणि आज आमच्यात जेवण केलेलं आहे उडीद डाळीची आमटी, वळालेला जो हरभऱ्याची भाजी असते ती हरभऱ्याची भाजी आणि ही उडीद चवाळा ह्यांची जी कवळी कवळी पानं आहेत त्याची भाजी, झुणक्याची पोळी म्हणजेच पिठल्याची पोळी आणि चपाती, भात. चला तर आता जेवून घेते. ह्यांनी सकाळपासून ईश्वरपूरला गेलेलं, आता ईश्वरपूरमधून आले तर निघालेत कराडला. आणि भैयांनी अचानक सुट्टी घेतली. मग
अचानक भैयांचा फोन आला. मी होतो तेव्हा ईश्वरपूर मध्ये.
हा
भैया म्हटला दादा असा असा विषय आहे, मी निघालोय. मग आता मी तसं जाणार होतो कराडला तिथनं.
हम्म
मग आता म्हटलं जोडीदाराला म्हटलं तिथं मला सोड, माझी कामं उरकतो, परत ये न्यायला. चालतंय मग.
मग त्यामुळे ह्यांनी आलेत आता सगळे आवरावर करायला. पिल्लू खाल्लस?
तुझं तर सगळं झालं. त्या गाईला टाकलं का तुम्ही राय बजायला बघ बरं.
गव्हाणीत जाऊन का खात्या खरं बिचारे, ए बिचारे
हा
आली.
टाकले का तर मागे राय तर टाकले तुझ्या मम्मीला बाबा.
होय होय,
रायबा मग तू आधी माझ्या आईला टाकत जावा.
नाहीतर मग मी खाणार नाही. इथे एक ठिक करावं नाही पोत काय होईल माहितीये का, नुसतं वडून घेतलं तर तुम्हाला लगेच कुट्टा भरायला येईल.
होय, ती पण आहे. चल बाबा, बाबा का बाय.
बाय ही बाय, ती बाय, ती बाय, ह्यो बा छोटा बाबा, त्यो मोठा बाबा.
त्या साहेबाशी मोठी वैरण टाकायची.
का?
जरा ते मुळे जरा खायला झालाय.
हा हा
थोडं जाऊन तिकडे.
चालतंय की आणा, मी बाबऱ्या बघते, बाबऱ्या.
बाबरे दाखव आपल्या Saj Jodicha चॅनल.
हो रायबा, मी तुझा बाबऱ्या बघून येते र. हो बाबऱ्या, बाजी बाबऱ्या आलेला आहे, ओळख देतोय का बघूया. कोबड्या बाबऱ्या, ए बाबऱ्या, बाबऱ्याला छान नटवलाय की हो. त्यांनी बाबऱ्याचा शेपटीचा गोंडा केलाय काय? ए बाबऱ्या, हात लावू दे की. बाबऱ्या हातच लावून देत नाही, काय बी करा. बाबऱ्याला करमत नसेल का? करमतय र. बाबऱ्याची स्किन आणि बाबऱ्याची शाईनच वेगळी, शायनिंग बाबऱ्या. बाबऱ्या असा एकदम स्लिम ट्रिम झालाय आणि तब्येत पण छान वाटते, छान झालं तब्येत. बाबऱ्या विचार काय करतोस विचार?
बाज्या कसा बघतोय बघ.
<laughs> म्हणणार सगळ्याच मी वैरण टाकताय, मला का टाकनस, लांब न टाकाव.
टाकत नाही का?
नव बाबऱ्याला भेटाय नव का?
खाताना खाताना हो. पाणी दाखवताना, खाद्य ठेवताना साहेब नाही मारत.
नाही, तिथं पण आहे.
कुठं कुठं आहे?
तो काय दिसना. लई पटपट आवरायला लागलेत, कारण आता कराडला जाणार आहे. होय नाही?
होय, आईला माहित नाही काय मी आलोय?
नाही.
फोन आलेला की.
का?
कुठं आहे? ईश्वरपूर मध्ये.
हा
बाजार करून येताना म्हटलं नाही. आज बाजार असतो ना प्रत्येक बुधवारचा आपल्या घरात, म्हणजे सगळ्यांच्या आपल्या भागात.
होय, आपल्या इथं कासेगाव मध्ये मोठा बाजार असतो.
आता भाजी नाराज आपला. बघ की गंमत होती. आता दोन कसले बघ हाय का? हो बाबा.
चिडला, वैरण घातली नाही.
का का सांग? सगळ्यांनी वैरण आहे त्याला वैरण आहे का?
लाईट लावताय काय?
तुला नाही, तुला वैरण नाही, नाही वैरण तुला, नाही वैरण नाही तुला,
तोंडा नाही येत बोलाय म्हणून नाकानं बोलते.
वैरण नाही तुला आज, आज उपाशी. कळतंय सगळं भुक्या जनावराला
मग होय.
बोलायचं असतं तर वाशिवाय दिली असती.
<laughs>
अरे वैरण पाहिजे रे,
आता शांत झाला.
तुम्हाला अहो स्पेशल वैरण आहे, तुम्ही लाडाच आहेसा.
इंस्टाला कमेंट आले की बाजीचा लाड कमी करा म्हणजे तो पळेल.
त्याचं त्याला झाले पुरं दुखण्यानं.
ही कसं आहे माहिती आहे का, खरंच म्हणजे जे जे त्याला माहिती असतं, बोलणारी बोलून जाते ते.
आता नंदी कसं आहे, चोवीस तास नंदीजवळ आम्ही, मग त्यामुळे आम्हाला माहिती आहे विषय काय आहे.
होय.
लाड लाड म्हणजे काय चोवीस तास आम्ही काय गोंधळत बसत नाही.
लाड आणि खाया पियाचा खा सगळा आहेच की, आणि तो लाड असतो ती सांभाळणी म्हणायचं चांगलं,
सांभाळणे म्हणायची. आणि यांचं काय हो, यात नुसते माया केली की यातनी आण नसलं तरी चालतंय, प्रेम पाहिजे यासनी.
पण प्रेमानं दोन शब्द. होय
आता याला आण टाकायचं नाही दोन दिवस नुसतं चोळत बसलं तरी ते मावा त्याला भुका पण लागणार नाही.
होय.
काय दुसरं काय याचं यासनी अपेक्षा काय आहे, फक्त हात फिरवा हीच अपेक्षा.
फक्त हात फिरवणं, दुसरी काय, आपला स्वार्थ असतो की त्यानं नंबर करावा, त्यानं चांगलं पळावं.
उलट आपलं हे आहे स्वार्थ आहे उलट आपला. हे काय झालंय, स्वार्थ झाला. तू का सांभाळतोयस याला? स्वार्थ आहे म्हणून सांभाळतोयस. स्वार्थ नसता तर
कोण सांभाळत
मला असतं सोड तिकडे डोंगरात.
आणि असते तशी कोण कोण.
जी कमेंट करतील का ना आपल्याला,
हा
असेच की लय लाड करते ती, त्यामुळे असं होतंय तसं होतंय.
हा
ही आपल्याला आवड आहे, सगळ्या फॅमिलीला माहिती आहे, आपल्या सासर सासर फॅमिलीला, परिवाराला सगळ्या माहिती आहे की ही आम्हाला आवड आहे.
होय.
या क्षेत्रात बसलो आवड आहे एक प्रकारची आम्हाला. ही चोळायसाठी कसं जवळ यायला लागलं तुम्ही,
आता काय हे काय लाड काय, आम्ही स्वतः कर म्हणली, ये म्हणलंय त्याला, आता कोण बोललंय काय? किती जवळ आला बघा, म्हणजे त्याला कळतंय कुठं प्रेमाचा हात आहे, कुठं धपाट आहे.
मग तेच विषय आहे. म्हणून कमेंटवर पण आपण जरा आता लक्ष लय दुर्लक्ष करायला लागले.
दुर्लक्ष.
आता कालच्या पण परवाच्या व्हिडिओला आलेले आहे बाबरे कार तो तर त्यांच्याकडे पळतोय, त्याला जे काय सांगताय याव त्याव, म्हणजे बाबऱ्या रायबा बाजी ब्रह्मा ही आपली आणबान शान आहे सासर सासर डावणीची.
होय.
आणि किती वेळा आम्ही सांगितलं प्रत्येक व्हिडिओत की नाही पळालं तरी चालतंय, फक्त छंद आहे आपल्या.
खराटाना उद्या तेवढं.
पन्नास वेळा बांधायला.
<laughs> कसं आहे नाना, नाना नुसतं एक टार्गेट असते, खराट खराट खराट. काय झालं, खराट माझ्याकडं तुटला रागानं, निसटला ग चार पाच वेळा निसटला.
हा.
मग जुटीने दिला फेकून, सगळ्या काड्या काढल्या. परत आणि गोळा केला. ती म्हण नाही का राग आणि भीक माग, परत लोटाय काय नाही. म्हणलं कवा जायचं दुकानात आणायचं, परत गोळा केला. ह्यो विषय आहे. तर ती काय आपल्या त्या ह्याच्या ह्याला व्हिडिओला कमेंट आलेली श्रीशा निकम यूट्यूब चॅनलला की बाबरे का ही का, तर ती एकानं कमेंट केली हसत हसत की अरे तो तर पळतोय एकटाच आणि त्याला काय सांगतोयस मी,
मग ही घरातच बसतील.
हा मग ही घरातच बसतीली, काय तुझा विषय याव त्याव. तर विषय कसा आहे, ह्या नंदीच्या जवळ चोवीस तास आम्ही आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे.
होय,
आणि एका जाणकर्त्याने एका जाणकर्ते म्हणजे लय तो म्हणजे व्यक्ती आहे ती मरलेली माणसं आहेत ते काय म्हणते सरळ सरळ की म्हणजे असा अनुभव येत जाते ती. मग तिथं जेव्हा तुम्ही फेर काढताय तेव्हाच कळतं आपल्याला आपण मैदानात जायचं का नाही. जेव्हा तुम्हाला वाटते ना फेरा बघितलं की बाबा आता आपण त्या तयारीचं झालोय, फेरा काढायचे तयारीचं झालोय आपण, तर तुम्ही मैदानात न्या.
बरोबर आहे. हा,
बिनकामाचं तुम्ही फेरा बघणार, फेऱ्यातच कळतं, मालकाला पण कळतं की यायला आपली बैल बैल नंदी कुठल्या लेवलचा आहे.
बरोबर आहे.
हा मग आता रायबाचं मी काय ते ठरवलं, जेव्हा मला वाटलं का नाही फेऱ्यात बाबानो हाय आता काय तर होऊ शकतं, तेव्हाच मी रायबा काढणार.
हा,
हे जर काही ह्याच्यावर संयमच ठेवला आहे. म्हणजे कमेंट पण आल्या चांगल्या आपल्या, म्हणजे जे आपली फॅमिली म्हणजे ते त्याने पण चांगल्या कमेंट केल्या. ते म्हणजे दादा गडबड करू नका याला फेऱ्याला
ब- राय बाजीची एवढ्या सीझन झालंय का?
बाज्याला, मग फेऱ्याला मग गडबड नाही करत, त्याचा एक्सरे काढणार. एक्सरे काढल्याशिवाय मी याचा फेराच काढणार नाही.
होय.
आपली जेव्हा आता ती पिकअप येईल तेव्हा ह्याचा एक्सरे काढणार मस्तपैकी. मग त्याचं समजा काय असलं एक्स वाय नसूनच असलं तेवढी ट्रीटमेंट करायची.
काय फॉल्ट निघाला तर ह्यांनी घेऊन जाणार आहेत आरग बेडकला पुन्हा एकदा
हां, आरोग्य मेडिकलला नेऊन त्याची काय असेल ते ट्रीटमेंट करतील.
ट्रीटमेंट करून देतील.
मग ह्यासाठी थांबलोय. आणि काय आता नाकातली जखम बऱ्यापैकी बरी झालेली आहे, काय विषय ना.
हो. आणि बघा खांद्यावर हात ठेवून उभा राहिला का देऊन चिटकून जवळ उभा राहिला. ठीक आहे.
हे बघा आता काय झालं, आता काय तू म्हटलीस ये इकडं मया करतो,
नाही तर ही जीव बसलाय त्यांचा आमच्या आमचा त्यांच्या.
मग पळावच, पळाला तरच लाड, नाही पळाला तर मार.
होय.
हा असं असतं. आपण जर तसं असतो तर वायच मार खाल्ला नसता यानं, यानं बाज्यानं.
होय, आणि अजून ह्यांनी तरी मी कधी असं बघितलं नाही की त्याला रागानं बोलले तर काय, नुसतं म्हणतात बाबा पळ कधी परीक्षा बघतोयस का, तर ह्यालाच नावं ठेवतेत. आणि
आणि याला नाव कोणी ठेवली, मला लय राग येतो, लय राग येतो मला.
इथं येऊन नावं ठेवलं की तर मग काय पाकच आपलं म्हणजे आपलं आपल्यालाच खचल्यासारखं वाटतं. पण ह्या क्षेत्रात संयम महत्वाचा आणि संयमानं खेळणं महत्वाचं आहे. असं नाही की नुसतं आपलं उठकी पळ मैदानात उटकी पळ मैदानात आणि हसं करून घे.
हसं झालंच की आपलं, आपण काय करत होतो म्हणून तर गेलो की आता यावेळेस मैदानात का जरा संयम ठेवला.
झालेच की, आता नाही करून घ्यायचं ना. व्हायचं नाही, पैशाचा अपव्यय झालेला भयानक.
मग आता तेच की बाबा फेऱ्यात कळते आपल्याला. आता बाबऱ्या आहे, बाबऱ्या पोहते म्हणून बाबऱ्याचं मैदान चालूच आहे की. हे ब्रह्माशेठ ब्रह्माशेठ थांबवला कारण की त्याला आता मध्ये याचं इंजेक्शन झालं, आपलं कशाचं हायटेकचं इंजेक्शन झालं, त्यामुळे डॉक्टर म्हणजे सात दिवस त्याला काही ताप देऊ नका, मानव अजून गाठ आहे तशी.
होय, हायटेक
मग आता पिकअप आली काय म्हणजे ब्रह्माचं मैदान होणार, बाबऱ्याचं होणार, रायबा शेठचं, आणि हे शेठ सुराला लागले तर काय मग बोलायचं कामच नाही.
विषय
लागतील काय
काय निघते कोंड्यावर.
अगं धुतली ती का
हम्म.
या पावसामुळं. आज सगळं ठरवलेलं, सकाळी आलं की म्हटलं भैया शेटला म्हटलं बाहेर काढायची ही सगळी धुवायची, ह्याच नाही धुवायची आधी बाहेर काढायची,
आणि सगळं उलट झालं, पाऊसच थांबना सकाळपासून.
आणि आता ऊन पडले.
होय,
तर हे विषय आहे
भैयानी घेतले अचानक त्यांचं एक काम महत्वाचं निघालं तर ते गेलेत आता.
भाज्या वैरण र हा गंमत बघ की आता हे जर मी जरा बाहेर जातो ना तिथं आवाज बघा नाक कसा फणी काढतो नाक. आता गंमत म्हणजे तू ये की जरा इकडे, मला भारी वाटते नाच गेली. फक्त कावा डेर खायचा कोण असतो आपल्यात, कोण डेर करत नाही.
होय, दिरकत नाही. मला पण काल मगाशी व्हिडिओ एडिट करत होती तर वाटले की आपला बाबऱ्या डिरकाय लागलाय काय, पण नाही,
ती गाय आपली लक्ष्मी टाकते कवा डेर.
गै डिराकत्या नव तिथं फस फस भाजी कसंच करते
हा रायबा डेर करतो बघ सगळ्यात आधी मला वाटतं भाज्याच्या आधी तर डेर लागते काय कोण असतो नाही, भाज्या मला वाटतं डेर लागणार कारण ती फुटणं आलंय, ते आवाज काढते ना नागागत, तीच किती कंठ फुटणार आलाय त्याचा.
डिरकल. आता चला की बघूया काय. हा फुटेल हळूहळू.
हो बघा हे बघा ही बघा हो का आता गंमत बघा,
ग बसा, रिस्क नको.
रिस्क घेत नाही, भारी पण वाटतो मारतो असं ते बाळा ते द्या. कधी कधी मारत नाही अगं, लाड करून घेतो माझ्याकडं. हो का?
गेलं वैरण खायला. द्या की.
असं मला बोल वैरण टाकतोयस का नाहीस?
तुला नाही वैरण आज भारी वाटतंय बारक्या पोरांच्या बाळाच्या.
तेवढंच करताय आणि बास करते.
आणि तू बाळा तुला स्पेशल वैरण आज स्पेशल.
चालतंय मग चला.
काय झालं सकाळी कुठं खाल्लेलं नाही का त्यानं?
आला इथे कळाल्यावर अजून मागाय मी अजून.
हे तिकडं तिकडं सरकतोय रायबा, ब्रह्मा तिकडं सरकतोय, असं उभा राहिले की आता काय पाहिजे, फक्त काही पाहिजे, बाकी काय नको.
होय,
भाजी चाटू का अहो नुसता असा हात लावला तरी बसायचं काय
हात लावायच्या आधी पण कसलं दुखत असेल मग त्याच. आता हाणलं तरी असं थाप मारली तरी काय नाही. चालतंय आता रायबा शेठ.
नाही मार देत रे.
आणि कोंबडा आहे का कोंबडी आहे तीच कळण्यासारखा खुडूक बसल्या ग
अगं ही पण राहिली ती वैरण तुझी. तरी म्हटलं असं का झालं?
शेळ्या ना. आणि पिल्लू इकडं
बाजरा ए बाजरा
बदरा लागला शिशी करायला.
बाजरा
काल पातळ कशी करत होतो?
ठेव
हा
काय माहित बहुतेक हिरवी वैरण. काल ते हिजे टाकली नाही अक्की.
हा हा त्यामुळं काय.
अगं मागाशी काय झालं गाण्याला चालाव ग आपलं रायबागर मस्ती करतोय तशी ह्याच्यावर मस्ती करायला गेलो.
हा बाजीबर
हा आणि जात जात अशी पाठी इथं लावली अशी पाय बघ इथनं लात गेली माझी
अय ग
दिसणार लात गेली.
ग बसत जा आपलं, उगाच काय लय रिस्क घेऊ नका बाबा. यो बाहेर काढल्यावर का नाही गुण उदाहरणार आहे, यो लागणार रस्त्याला. हा तू पण ये वल्ली वल्ली सगळी वैरण आहे की. चिंगे बाजी जवळ आले की रायबा छोटा वाटतो मग. ब्रह्मा बाजी बऱ्यापैकी उंच तशीच आहेत. तेवढंच थांबतोय लगेच येते. आणि आपल्या काल सऱ्या सोडलेत ह्या. तर काय चला आजचा व्हिडिओ. तर आता वैरण आल्या. गप्पा आहे, शांत आहे, काहीच नाही.
त्यानं वागलंय त्याच्या आवडता ब्रँड येऊ देऊ सगळ्यात सर
हत्ती ग्रास सगळंच देताय ना त्याला.
त्याला नाही आणलेलं.
आता चिटालणार. डोळ डोळ लागलाय फिरवायला.
बाळा बाळा ते छकुलिया हा आवडतं ब्रँड किती पण घाल किती,
लय किती पण घातलं तरी बाजी कटळत नाही या वैरणीला.
कारण पहिल्यापासून इथं आपण होत होता का नाही
होय, त्यावेळेस पण
त्यावेळेस कळालं मला याला कुठली वैरण आवडते. मग मग कळालं का तेव्हापासून कवळाय तोपर्यंत या दणक. चला आता शर्टात
चालतंय की फोन आला.
तर याला नाही बरं का, याला त्याला नाही, तो कवळीवर खात नाही अजिबात.
ह्याला नाही आवडत, ह्याला वळलं वळक.
ठेवतो मात्र. आज खूप दिवसातून आम्ही दोघं असं चालत निघालोय.
खूप दिवसातून म्हणजे एकदाच मला वाटतं दुसऱ्यांदा असेल आपण असं दोघं चालत नाही.
दुसऱ्या डाव नाही ग, मला वाटतंय अं, वर्ष झालं काय दोघं चालत गेले असं.
हा होय, वर्षच झालं असेल. मागच्या वर्षी कधी चालत आलं.
कसं वाटतंय
छान वाटतंय. मी रोजच चालत येते.
ते चालणं वेगळं, जोडणं चालणं वेगळं. कायम गाडीवरूनच फिरतो आपण.
होय, पहिलं तर आम्ही बुलेट शिवाय फिरत ना, नुसती बुलेट.
ए आपली बुलेट कसली होती, बुलेटची लय आठवण येते.
आणि बुलेट कुठली माहित आहे का?
हा
तुझ्या आता जीव रंगला राणा अंजलीबाई, त्या सगळी यासनी राणा म्हणायची.
सहासष्ट सहासष्ट होय.
<laughs>
आणि आपली बुलेट होती पाचशे सी सी आणि बुलेटचा नंबर पण मी घेतलेला तवा सहा सहासष्ट सहासष्ट बावीस हजार रुपये देऊन नंबर घेतलेला तवा.
हो, सहासष्ट सहासष्ट.
आता तोच नंबर घ्यायला तीस चाळीस हजार रुपये पाहिजेत.
होय,
आणि तीच बुलेट घ्यायला आता डबल पैसे लागतील.
आणि त्यावेळेस अडीच का तीन लाखाला घेतले.
अडीच तीन लाख अडीच तीन लाख गेलच त्या नंबरासकट. खरं त्याची लय आठवण यायला लागली आता,
मी लय यांच्या मागं लागलेले, देऊ नका देऊ नका, ह्यांनी देऊन टाक. लय ऊन डोळ्यावर सूर्यप्रकाश
म्हणून तर फ्रंट कॅमेरा चालू केला, म्हटलं गोरं दिसतोय आपण.
आणि सारखं आमच्याकडं असं
जाय बाहुडू तेव्हा म्हणणार सेल्फी काढते ती, शायनिंग मारते ती. तसं काय नाही दादा, हे आमचं दररोजचं काम आहे.
असं आमच्या व्हिडिओत बोललं का
नाही गे, एखादा म्हणणार बघा सेल्फी काढते ती. चला. हे आयुष्यपत कसला भारी दिसतोय यो धुतल्या ऐ गे
तुम्हाला तुमच्या कसं लाडत दाखवे.
चिकन दिसतोय अगं धुतल्या.
आता तो रात्रीचा जाऊन रात्री का नाही अकरा वाजता जाऊन स्कूटीवर बसला होता. ये म्हणायचं, ये चिकूच
चिको चिको चिको
घ्या घे उचलून.
हे बघ कसं आहे.
कसलं चिकन दिसतंय बघा की. आज बेडवर होता दिवसभर, दुपारपर्यंत बेडवर.
ए छोटे इकडे, छोटे इकडे.
का स्वीटीच्या अंगावर गेला सांगा.
का चपाती?
चपाती आता खातोय का नाही बघा भरा भरा स्वीटीला बघून. स्वीटी का आपली लंग
होय की, स्वीटी जवळ आलं बघा चपाती खायला.
खायला लागला. तो खात नसला नाही, मी नसते म्हणते स्वीटी ये तू खा खा म्हणले की खात लय खात नाही.
स्वीटी तर दोघात लय बदल आहे. स्वीटी खा म्हणल्याशिवाय खात नाही.
ह्यो पण नाही खात, पण याला दुसरं कोण बघितलं की खायच असते.
आणि स्वीटी बघा आपली स्वीटी गाब आहे काय ग?
नाही हो,
काय ग ए, तू वाचलेस आज धुवायला ये ना, ये दोन घेतली.
धुवून घेते खरं लय लुळती. पाय दुखतोय हो तिचा, उचलू नका तिला.
स्वीटी स्वीटी
<laughs> स्वीटीला लय लाडाकलं का नाही? स्वीटी लंगडत्या काय झालंय काय कळना.
होईल सगळी
जरा पाय बघा बरं माग नक्की बिकीला चेक करा.
चाव बिव
नाही हो, चावती का ती कधी?
गप ग. नाही ती जास्त लागला असतं का नाही काय का खांजायच्या त्या पायात.
काहीच नाही.
हो हो बघ, हो बघ,
एक अजून एक सरप्राईज आहे, तर ते तुमच्या बरोबर शेअर करतो उद्याच्या व्हिडिओमध्ये.
उद्याच्या परवाच्या केव्हाच्या पण.
हा हिला माहित आहे, माहित असणारच की. खात नाही ती, झोपतानाच खात.
हिचे किती चपाती असते ते
हिच्या पाच सहा चपात्या असतात सकाळ.
दररोज?
हो,
दररोज पाच सहा चपात्या हिला, ह्याला दोन तीन तीन तरी असतील.
ह्यो एक दिवस सहा चपात्या खाल्ल्या आणि दुसऱ्या दिवशी गायबच गेला त्याच्या आदल्या दिवशी.
हो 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 हो.
चिकू आपला एक टाइम पोटभर खातो बर का, असं नाही की दिवसभर खातो. फाडल नवीन जर्किंग.
अगं गाडी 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 चालूच आहे.
चला तर आज दिवसभर जे जे काही घडलं ते तुमच्या बरोबर शेअर केलं. आणि आजचा व्हिडिओ
तेच संपतो. आणि शक्यतो करून त्या व्हिडिओचा कंटेंट वेगळा आहे, ह्या व्हिडिओचा कंटेंट वेगळा आहे.
तुम्ही
त्या व्हिडिओत आपण काय दाखवतो ते श्रीशा निकम युट्यूब चॅनलमध्ये की रायबा बाजी बाबऱ्या ब्रह्मा ही
मोठ्यानं बोला की. हां
म्हणजे काय असेल ते बैलगाडी क्षेत्रात.
हा
त्या व्हिडिओत काय दाखवतोय की बाबांनो काय घडलं आजच्या घडामोडी काय झाल्या वगैरे वगैरे.
हा घरातलं काय बाहेरचं काय, शेवटी थोडीच म्हणजे मी काय रोज कुठं जात नाही. तर काल गेलेलो ईश्वरपूरला तर शेअर केलं.
होय
आज कुठे गेलोय तर आज घरातच काय आहे ते.
चालते
आणि शेवटी म्हणजे डेली रुटीन आहे. आणि आम्ही लवकरात लवकर ह्या चॅनेलवर खरंच वेगळे वेगळे व्हिडिओ आणणार आहे, पण साहेबासनी वेळ भेटेना झाले खरंच तुमच्यामुळं.
खरं सांग,
ओ तर चिकूचा लाड आणि तुमचा लाड एकमेकावरचा संपणार नाही. आणि हे नी मला तर म्हणजे आठवतंय स्वीटीला एवढी पेडिग्री घातल्या, एवढी पेडिग्री पोतच घेऊन येत होत.
एवढा आणायस त्या डीमार्टला गेलोय ती पोती आणायची.
दुसऱ्या ह्यांनी काय खायला घालत नव्हतं ना, अर्धा लिटर एक लिटर दूध गेला बूट.
बुट.
नकोय बूट.
मायला तुझ्या.
स्टिक आणलं सकाळ.
नाही आणले.
मग आता कुठली चपला चपलावारी घायला आलोय की.
बाबा.
आ, कसलं क्यूट दिसतंय हो, नजर हटना त्याच्यावर.
मी पहिला ससा.
होय.
ससा.
तुमचा ससा.
चावका ससा.
तुम्ही पाहिजे नुसतं त्याला.
बस चला.
चला चला, व्हिडिओ खूपच मोठा झाला आणि आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा. स्वीटी thank you देते का ग?
दिल की बघा.
नाही देत. Thank you. झोपून दे.
ती शेक हँड देत्या झोपून.
तू दे, तू दे thank you. लाजलाच काय?